नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, माझी योजना चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. लाडक्या बहिणींनो, ज्या महिला पात्र असूनही गेल्या 2-3 महिन्यांपासून हप्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्यासाठी एक दिलासादायक पण तितकीच महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शासनाने तुमच्या खात्यात एकत्रित 4500 रुपये जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. पण हा पैसा तुमच्या खात्यात येण्यासाठी थोडा उशीर होऊ शकतो. हे पैसे नक्की कधी मिळणार आणि उशीर का होतोय? चला तर मग याची सविस्तर माहिती घेऊया. ज्या पात्र महिलांना तांत्रिक कारणांमुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्यांचे हप्ते मिळालेले नाहीत, अशा महिलांना हे 4500 रुपये एकत्रित दिले जाणार आहेत. अनेक महिलांचे अर्ज e-KYC प्रक्रियेत किंवा पडताळणीमध्ये अडकले होते, त्यामुळे हा निधी प्रलंबित होता. बहिणींनो, पैसे देण्याची तयारी शासनाने दर्शवली असली तरी प्रत्यक्ष कामात एक मोठा अडथळा निर्माण झाला आहे. अंगणवाडी सेविकांची पडताळणी. 20 जानेवारीला शासनाने आदेश दिला होता की अंगणवाडी सेविकांमार्फत अर्जांची पुन्हा पडताळणी केली जाईल. ही प्रक्रिया 27 जानेवारीपासून सुरू होणे अपेक्षित होते. मात्र अंगणवाडी सेविकांनी या कामावर बहिष्कार टाकला आहे. अतिरिक्त कामाचा ताण आणि मानधनाचा प्रश्न यामुळे सेविका पडताळणी करण्यास नकार देत आहेत. जोपर्यंत ही पडताळणी पूर्ण होत नाही, तोपर्यंत पात्र लाभार्थ्यांचा अहवाल शासनाकडे जाणार नाही आणि तुमचे पैसे जमा होणार नाहीत. सध्याची परिस्थिती पाहता जोपर्यंत अंगणवाडी सेविकांच्या समस्या सुटत नाहीत, तोपर्यंत ही पडताळणी प्रक्रिया लांबू शकते. जर हा विरोध कायम राहिला तर हे 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी फेब्रुवारी अखेर किंवा मार्च महिना उजाडू शकतो. ज्या महिलांचे अर्ज त्रुटी आहेत, त्यांनी आपल्या अंगणवाडी केंद्रात किंवा CSC केंद्रावर जाऊन e-KYC पूर्ण आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. तसेच आपला बँक खाते क्रमांक आधारशी लिंक आहे की नाही हेही तपासून घ्यावे. तर लाडक्या बहिणींनो, शासनाने निधी तर मंजूर केला आहे, पण प्रशासकीय गोंधळामुळे तुम्हाला थोडी वाट पाहावी लागणार आहे. ही पडताळणी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तसे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तुमचा अर्ज अजूनही प्रलंबित दाखवत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.